धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आम्हाला फक्त शिकवू द्या, अशैक्षणिक कामे बंद करीत विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन. शिक्षकांचे मूळ कार्य अध्यापन करणे असताना त्यांना अशैक्षणिक व ऑनलाईन कामामुळे अध्यापन करण्यासाठी वेळ मिळत नाही. पर्यायाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. म्हणून शिक्षकांना फक्त शिकवू द्या व अशैक्षणिक कामे बंद करीत विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेच्या वतीने शिक्षक दिनी धरणे आंदोलन करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की शासन व प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे आणि त्याला जबाबदार शिक्षकांना ठरवले जाते. वास्तविक शिक्षकांना अशैक्षणिक कामे व ऑनलाईन कामामुळे अध्यापन करण्यासाठी वेळ मिळत नाही. पर्यायाने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. म्हणून आम्हाला फक्त शिकवू द्या व अशैक्षणिक कामे बंद करा. ऑनलाईन कामांवर बंधने आणावीत. शिक्षकांच्या शालेय वेळेत मोबाईल वापरण्यास बंदी आणावी. प्राथमिक शिक्षकांची वैद्यकीय बिलं निकाली काढण्यात यावीत. मंजूर वैद्यकीय बिलाची रक्कम जमा करण्यात यावी. विषय शिक्षकांना नियमानुसार वेतन श्रेणी देण्यात यावी. पदोन्नती, मुख्याध्यापक व विषय शिक्षकांची रिक्त पदे भरण्यात यावीत. केंद्र प्रमुखांना जॉब चार्टनुसार काम करू द्यावे. शालेय व्यवस्थापन समितीच्या खात्यावर जमा होणाऱ्या अनुदानाची माहिती मिळावी. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप करण्यात यावे. यासह विविध मागणीसाठी महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेच्या वतीने शिक्षक दिनी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी पुरोगामी शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष भूपेश वाघ, सरचिटणीस ऋषिकेश कापडे, कार्याध्यक्ष प्रशांत महाले, विभागीय सचिव रवींद्र देवरे, उपाध्यक्ष बाबासाहेब बडे, प्रमुख संघटक कमलेश चव्हाण, उपाध्यक्ष कैलास सोनवणे, महिला सरचिटणीस प्रतिभा वाघ, कार्याध्यक्ष सुरेखा बोरसे, कोषाध्यक्ष रंजना राठोड, सुमन साळुंके, भारती बदाने, उपाध्यक्ष संगीता पवार, शिक्षक समितीच्या महिला अध्यक्षा कविता फटकाळ, सरचिटणीस सुजाता जयकर, रत्ना पाटील, रजनी शेळके, प्रमिला इत्यादी, रत्नमाला पवार तसेच सुनंदा पाटील यांच्यासह प्राथमिक शिक्षक पतपेढीचे गटनेते रवींद्र खैरनार, शिक्षक संघाचे राज्य उपाध्यक्ष संजय पोद्दार, पतपेढीचे चेअरमन रवींद्र बोरसे, समन्वय समितीचे अध्यक्ष योगेश धात्रक, सरचिटणीस चंद्रकांत सत्तेसा, गमन पाटील, शरद पाटील, राजेंद्र नांद्रे, बापू दादा पारधी, रवींद्र मोरे, राका पाटील, शरद पाटील, शरद सूर्यवंशी, अनिल चौधरी यांच्यासहित पुरोगामी शिक्षक संघटनेचे तालुका अध्यक्ष हनुमानदास बैरागी, शिंदखेडा अध्यक्ष गौतम बाविस्कर आदींसह पदाधिकारी व शिक्षक उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आपले जिल्हा सरचिटणीस, महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना. आज आमच्या महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेतर्फे म्हणजेच पाच सप्टेंबर शिक्षक दिनी विशेष म्हणजे शिक्षकांना हे धरणे आंदोलन करावं लागतं, ही शोकांतिकेची बाब आहे. यात प्रामुख्याने बघायला गेलं तर आमची एकच मागणी आहे, फक्त आम्हाला शिकवू द्या. जे अशैक्षणिक कामं हे अशैक्षणिक कामं सगळे बंद करण्यात यावी. राज्य शासनाचा तेवीस ऑगस्टचा एक नवीन जी आर आहे, त्या जी आर अन्वये शिक्षकांना जी लागलेली अशैक्षणिक कामं आहे ही सगळी अशैक्षणिक कामं तात्काळ बंद करण्यात यावी आणि शिक्षकाला फक्त शिकवण्याचंच काम करू द्यावं, अशी आर्त हाक आम्ही आज शासनाकडे या ठिकाणी करीत आहोत. आणि शासनाने हे आमची आर्त हाक ऐकून या प्रशासनाला कुठेतरी जाग यायला हवी. या संदर्भान्वये आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय भूपेशजी वाघ सर, विभागीय अध्यक्ष रवी देवरे सर, बडे सर, तसेच आमचे महिला सरचिटणीस आदरणीय वाघताई आहे, दीपा मोरे मॅडम आहेत, जेवढे पुरोगामीचा सगळा परिवार आहे या ठिकाणी या धरणे आंदोलनामध्ये, तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. एकीकडे शिक्षकाचा मान सन्मान करत असताना या ठिकाणी आम्हाला धरणे आंदोलन करत ला-, लागत आहे, ही एक शोकांतिकेची बाब म्हणावी लागेल. म्हणूनच आम्ही प्रशासनाला एकच सांगतो की हे सो-, जे सोळा सतरा प्रकारची शैक्षणिक कामं आहेत, अशैक्षणिक कामं ती तात्काळ बंद करण्यात यावी आणि आम्हाला फक्त शिकवू द्यावं आणि शाळेवेळेमध्ये मोबाईल वापरण्याची सक्ती करू नये आणि जे जे प्रशासकीय कामं असतील हे शाळेच्या वेळेनंतर करण्यात यावी, जेणेकरून आम्हाला ह्या ठिकाणी गोरगरिबांच्या मुलांची गुणवत्ता वाढवण्यासाठी जास्तीचा प्रयत्न आम्हाला करता येईल. धन्यवाद.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.